नमस्कार, मी कुमारी श्रावणी राहुल कदम, रयत शिक्षण संस्थेच्या गर्ल्स इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. गांधीजी एक असे नाव जे केवळ भारताच्या इतिहासातच नाही तर जगाच्या पालापाचोळ्यात शांतता, अहिंसा आणि सत्याच्या मूल्याचे प्रतीक म्हणून कोरले गेले आहे. त्यांच्याच विचारांवर आधारित एक महत्त्वाचा विषय म्हणजेच गांधी विचार आणि आजचा युवक या विषयावर माझे विचार मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, गांधीजींचे विचार काही जुने किंवा कालबाह्य नाहीत. त्यांचे विचार आजही तितकेच प्रासंगिक आणि महत्त्वाचे आहे जितके ते स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात होते. आजचा हा युवक जो तंत्रज्ञानाने जोडलेला, वेगवान आणि महत्त्वाकांक्षी आहे, त्यांच्यासमोर जगाचे दार उघडे आहे. पण या धावणाऱ्या जगात आपण आपली मूळ आणि मूल्य विसरून जातो. गांधीजींनी आपल्याला ग्रामस्वराज्य, सर्वधर्म समभाव यांसारखे मूल विचार दिले आणि आजच्या युवकांनी या विचारांचा अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. गांधीजी म्हणतात की खऱ्या भारताचे दर्शन हे शहरांमध्ये आहे, खेड्यांमध्ये नाही. आपण शहरांच्या दिशेने धावतो पण खेड्यांच्या विकासाकडे दुर्लक्ष करतो. जर प्रत्येक गावाने स्वतःच्या पायावर उभे राहिले तर आपल्या देशाचे चित्र बदलेल. गांधीजींच्या अहिंसेचे तत्त्वज्ञान हे केवळ शारीरिक अहिंसा न करण्यापुरते मर्यादित नाही. विचारांची अहिंसा, शब्दांची अहिंसा आणि मानसिक अहिंसा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आजच्या सोशल मीडियाच्या युगात आपण एका क्लिकवर कोणालाही ट्रोल करतो, अपमानास्पद बोलतो. गांधीजींच्या अहिंसेचे पालन करून आपण एक अधिक सकारात्मक आणि संवेदनशील समाज निर्माण करू शकतो. गांधीजींनी आपल्याला सत्याग्रहाची शिकवण दिली. सत्याग्रह म्हणजे केवळ आंदोलन नाही, तर सत्य आणि न्यायासाठी लढण्याची आंतरिक शक्ती. आजच्या युवकाने सत्याग्रही बनले पाहिजे. समाजात होणाऱ्या अन्याय, भ्रष्टाचार आणि असमानतेविरुद्ध लढण्यासाठी सत्याग्रही बनले पाहिजे. मित्रांनो, गांधीजींच्या विचारांचे आत्मसात करून आजच्या युवकाने एक नवा भारत घडवला पाहिजे. एक असा भारत जिथे प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळेल, जिथे पर्यावरण जपले जाईल आणि जिथे शांतता व प्रेम नांदेल. महात्मा गांधी एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांचे विचार, त्यांचे मूल्य आजही तितकेच प्रासंगिक आहे. पण आजचा युवक गांधीजींच्या विचारांना कोणत्या दृष्टीने पाहतो हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
गांधीजी आपल्याला सत्य, अहिंसा, स्वच्छता, सादगी आणि आत्मनिर्भरता यांसारखे अनेक मूल्य देतात. पण आजचा युवक हा तंत्रज्ञानाच्या जगात जगतो, त्याला ही मूल्य कशी उपयोगी पडू शकतात? गांधीजींनी स्वच्छतेचा आग्रह हा शरीराच्या स्वच्छतेपुरता मर्यादित नाही, हा विचारांच्या स्वच्छतेबद्दलही होता. आज सोशल मीडियावर अनेक नकारात्मक गोष्टी पसरतात. अशा वेळी विचारांची स्वच्छता आपण साकारली पाहिजे. गांधीजींनी आत्मनिर्भरतेचा संदेश दिला. आजचा युवक स्टार्टअप आणि उद्योजकाच्या माध्यमातून आत्मनिर्भर होतो. हीच गांधीजींच्या आत्मनिर्भरतेच्या विचाराची एक आधुनिक आवृत्ती आहे. गांधीजींनी सांगितले आहे, आपल्याला देशाचा बदल पाहणं इच्छितो तर पहिला बदल आपण आपल्यामध्येच घडून आणला पाहिजे. हाच विचार आजच्या युवकाला एक मोलाचा संदेश आहे. गांधीजींचे विचार हे केवळ भारताच्या इतिहासातच नाही तर आपल्या वर्तमान आणि भविष्याच्या घडण्यासाठी एक मार्गदर्शन आहे. कण कण विचार त्यांचे युवा शक्तीत आजही आहे. कण कण विचार त्यांचे युवा शक्तीत आजही आहे. अहिंसेचे बीज रोवणी एक नवा भारत घडवायचा आहे. सत्याचा मार्ग निवडून अन्यायाविरुद्ध लढायचे आहे. सत्याचा मार्ग निवडून अन्यायाविरुद्ध लढायचे आहे. गांधीजींच्या स्वप्नांचे सुखी समृद्धी भारत घडवायचा आहे. गावागावात आत्मनिर्भरता, गावागावात आत्मनिर्भरता, घरात विचारांचे धन आहे. गांधीजींच्या विचारातून भविष्याचे उज्ज्वल चित्र आहे. जय हिंद, जय जय भारत. धन्यवाद.